Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. मोदी व फडणवीस सरकार म्हणते स्टार्टअप उद्योग करा आणि बाजार समिती म्हणते असलेले उद्योग बंद करा. kalamboli येथील लोखंड पोलाद बाजारातील गोदाम मालकांवर प्रशासनावर सिडकोची नोटीस कारवाई. लोखंड बाजार व्यतिरिक्त इतर व्यवसाय केल्याने सिडकोने व्यापाऱ्यांना नोटीस बजावली. तब्बल 33 वर्षांनी cidco मंडळाला जाग आली आहे. होय, असेच बोलण्याची वेळ kalamboli येथील लोखंड बाजारात व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांवर आली आहे. cidco मंडळाने येथील 1900 गोदाम मालकांपैकी तब्बल 600 गोदाम मालकांना भाडे कराराचे का उल्लंघन केले या आशयाचे नोटीस बजावले आहे. ज्या लोखंड बाजार समितीने या व्यापाऱ्यांचे हित पाहायचे तीच बाजार समिती व्यापाऱ्यांच्या विरोधात ठाकली आहे. kalamboli येथील लोखंड पोलाद बाजार 1986 साली सरकारने येथे उभा केला. अवघ्या 5 फुटी उंचीच्या भिंती उभारून गोदामे मालकांच्या ताब्यात देण्यात आली. त्यावेळी सरकारने Mumbai येथील लोखंड व पोलाद बाजाराला पर्याय म्हणून राज्यात kalamboli येथील जागेला पसंती दाखवली. kalamboli येथील 302 हेक्टर जमिनीवर ही गोदामे उभारली. येथील व्यापारी मागील अनेक वर्षे सोयी सुविधांपासून वंचित आहेत. यासाठी व्यापाऱ्यांनी आणि वाहतूकदारांनी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत आर्त हाक मारली, तरीही येथील सुविधा तोकड्याच. याच बाजारात जाण्यासाठी रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. तसेच वाहन चालकांसाठी सार्वजनिक शौचालय, प्रतीक्षालय, हॉटेल, उद्यान, पोलीस चौकीसाठी नियोजित भूखंड अद्याप विकसित केलेले नाही. मात्र 33 वर्षानंतर लोखंड पोलाद बाजार समितीने सिडकोकडे येथील व्यापारी खरेदी कराराचे भंग करत असल्याचे संयुक्त सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात तब्बल 600 गोदाम मालक टायर विक्री, गॅरेज, रसायनांनी भरलेले टँकरची उलाढाल, हॉटेल व इतर व्यवसाय करत आहेत. व्यापाऱ्यांच्या वतीने बीमा कॉम्प्लेक्सचे अध्यक्ष रामदास शेवाळे यांनी cidco व लोखंड बाजार समितीला खडे बोल सुनावत चांगलाच समाचार घेतला आहे. Panvel Affairs साठी अजय कदम यांचा रिपोर्ट, Panvel.
ह्या नोटिसा आल्या की ह्या बाजारामध्ये तुम्ही जे काम करताय ते अनधिकृत काम असं यांनी ह्या नोटीसमध्ये लिहिलंय. मला हे समजत नाही, सिडकोचं डोकं फिरलंय की अशा भावनेनं की ह्या 2000 गाळ्यापैकी फक्त 200 ते 250 लोक इथं लोखंडाचा व्यापार करतायत आणि मग लोखंडाचा व्यापार करणाऱ्याला पूरक व्यवसाय, ट्रान्सपोर्ट आला, टायरवाला आला, स्पेअरवाला आला, माथाडी कामगार आला, कॅन्टीनवाला, हे सगळे आलेले व्यवसाय, हे त्याला पूरक असणारे व्यवसाय, याचा सर्वे करायचा बाजूला ठेवलंय आणि ते अनधिकृत ठरवतायत. यांना हे समजत नाही की त्या काळामध्ये ज्या वेळेला Mumbai ची गर्दी इथं आणण्यासाठी शासनाने हा उठाठेव केला होता आणि 2000 गाळे पडले, पण त्या 2 गाळ्यापैकी फक्त 200 ते 250 लोक लोखंडाचा व्यवसाय करतात. आज इंटरनॅशनल एअरपोर्ट इथे होत आहे, एवढी फार मोठी डेव्हलपमेंट होत असताना ह्या उरलेल्या गाड्यामध्ये लोकांनी स्वतःची Mumbai ची घरदारं विकून व्यवसायासाठी ते गोडाऊन घेतलेत आणि त्या गोडाऊनमध्ये स्वेच्छेने काम करतात. मग आता इथं एकतर महानगरपालिका आली, cidco आली, बाजार समिती आली, हे तीन ती गाडी कान बी गाडी, इथे कुणाचं नियंत्रण नाहीये. उलट मी शासनाला सांगेल की याच्यामध्ये अमेंडमेंट करून तुम्ही सर्वसामान्यांसाठी फ्री होल्ड जागा करून लोकांच्या हाताला काम मिळावं. मोदी साहेब बोलतात मेक इंडिया, मग महाराष्ट्र शासन बोलतंय हे अनधिकृत आहे. तर ह्या लोकांनी एवढी मोठी ह्या बाजारामध्ये डेव्हलपमेंट होते, आजूबाजूला एवढ्या मोठ्या बिल्डिंगा बांधतात, त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांच्या हाताला काम नसेल तर माणूस माणसाला पुढल्या येणाऱ्या काळामध्ये कापून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तर मी हे शासनाला विनंती करेल, ह्याच्यामध्ये फेरबदल करून तुम्ही ओपन फ्री होल्ड करून सर्वसामान्यांच्या हाताला काम मिळेल, हा व्यवसाय इथं कायम करून घ्यावा.
नियमबाह्य नोटिसा कुणाला दिलेल्या नाही. सदर आयर्न अँड स्टील मार्केट हे फक्त लोखंड बाजाराचा लोखंडाचा व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी असलेलं मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये लोखंडाच्या ट्रेडिंग शिवाय, लोखंडाच्या व्यवसायाशिवाय इतर कोणालाही काही इतर व्यवसाय करता येत नाही किंवा त्याप्रमाणे सिडकोची त्यांनी चेंज ऑफ यूजची परवानगी घेतली पाहिजे कमर्शियल. आता सध्या तिथं जे काही बॅटरीवाले, काही केमिकलवाले किंवा other than iron and steel काही व्हिडिओ पार्लर आहेत, कोण आणखी काही इतर व्यवसाय करतात, असं other than iron and steel जे व्यापार काम करतात हे नियमबाह्य आहे. ते मार्केट कमिटीच्या आणि सिडकोनं दिलेल्या प्लॉटच्या नियमाच्या उल्लंघन आहे. त्यामुळं बाजार समितीनं ना सिडकोनं त्या सर्व व्यापाऱ्यांना नोटिसा दिलेल्या आहेत की आपण फक्त प्लॉट घेताना आम्ही आयर्न अँड स्टीलचा धंदा करू असं अफिडेव्हिट दिलेलं आहे आणि इकडं मात्र ते दुसरा वेगळा धंदा करतायत म्हणून त्यांनी ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट म्हणून त्यांना ते दिलेलं पत्र आहे. म्हणजे त्या मार्केटच्या ज्या कारणासाठी ते मार्केट आलेलं आहे, माथाडी कामगार त्या ठिकाणी आला, ट्रकवाला तिथं आला, तो काम करतो. आपण जर बघितलं असेल की मार्केटचा बराचसा भाग हा इंजिन, स्पेअर पार्ट्स अशा अनेक ह्यानं त्याकडे व्यापलेला आहे. तिथलं कुठलाही माथाडी कामगार, कुठलाही ट्रेडर्स किंवा कुणी काम करत नाही. तिथं त्या फक्त त्या ठिकाणी येऊन त्या माल ठेवला जातो, रिपेअर केला जातो आणि त्याचा व्यापार म्हणून कुठलाही काम चालत नाही. उलट त्या जागेचा उपयोग होतोय. आणखी एक उदाहरण सांगायचं, बल नावाचा एक ट्रान्सपोर्टर आहे, 250 मीटरचा प्लॉट घेतलाय आणि त्याच्यावर तो तिथं ट्रकच्या चेशीस बनवायचं काम करतो आणि 100 ट्रक तिथं आणून उभा करतो. आता एका व्यापाऱ्याने अशा पद्धतीनं प्लॉट घेऊन घेतला कशासाठी आणि वापर दुसऱ्यासाठी करतो आणि आतमध्ये आणून नुसतं ट्रक उभा करण्यासाठी करत असेल तर त्याच्यावर अन्याय म्हणता येईल का? अशा पद्धतीनं बाजारमध्ये जो काही असा अनधिकृत बाजार समितीच्या आणि सिडकोच्या उद्दिष्टाला उल्लंघन करून जे काम करतायत त्यांच्यावर तर रीतसर कारवाई करावीच लागेल. MIDC मध्ये देखील केमिकल झोनमध्ये केमिकलचंच काम करावं लागतं, इंजिनिअरिंगच्या ठिकाणी इंजिनिअरिंगचंच करावं लागतं. त्याप्रमाणे झोन वाईज काम आहे. तसंच हे आयर्न अँड स्टीलसाठी मार्केट आहे तर आयर्न स्टीलचाच व्यापार चालला पाहिजे आणि मग त्या संघाने येणाऱ्या सगळ्यांना घटकांना त्यांचं त्यांना काम मिळणार आहे आणि त्यांचं काम होणार आहे. आज माथाडी कामगारांना काम मिळत नाही इतर ह्या यांच्यामुळं, त्यामुळे हा सगळा अन्यायच आहे ना. त्यामुळे काम व्यापार जर चांगला चालला तर ट्रकवाल्याचं काम चालेल, ट्रान्सपोर्टरचं काम चालेल, माथाडी कामगारांचं चालेल आणि व्यापार चालेल. सर्व घटक ज्या उद्देशानं मार्केट आलेले त्याप्रमाणे ते चालले जाईल.